तुमचा कार्यक्रम आम्ही केलाच म्हणून समजायचं मराठी. हा वेळेप्रसंगी आम्ही उभा नाही राहणार मग, कारण आमच्यासाठी जात महत्त्वाची, जाताची अस्मिता महत्त्वाची, जातीचं भविष्य महत्त्वाचं, जातीची इज्जत महत्त्वाची, जातीची प्रतिष्ठा माझ्यासाठी महत्त्वाची. उभा राहून आमदार होण्यात आम्हाला नाही रस. हा मग तुम्ही जर आमचे आरक्षण देऊन आमची तेरा तारखेला फसवणूक करणार असलात, तुम्ही जर आमचे लेकरं मुंडक्यावर बुडीणार असलात चिखलात एखाद्या ढवात नेऊन, आम्ही तुमचं सरकार ढवात बुडू शकतो मराठी सगळेजण. आणि बघा बुडीतोत का नाही, तुम्ही माझ्या शब्दावर ध्यान ठेवा सरकारने, बघा बुडीतो का नाही सरकार शंभर टक्के. मी जात बुडायला म्हणल्यावर मी जात जातील सांगून उभाच नाही करायचे, यांना ढवात गाडू सगळ्याला, आपलेच लेकरं गाडायला निघालेत काय. आणि आमच्या विचाराचे आमदार आम्ही निवडून देऊ, ते कोणत्या पक्षाचे असू मग, जेव्हा आमच्या या मागण्याच्या बाजूने बोलत त्याला निवडून देऊ, पण मी जातीचे खाली मान मात्र होऊन देत नाही आता.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.